मानाचा पहिला गणपती कसबा गणपतीचा आत्ताच या ठिकाणी विसर्जन झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहतो की याच हौदामध्ये मानाचा जो पहिला गणपती आहे त्या गणपतीचं विसर्जन झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एका भक्तिमय वातावरणामध्ये बाप्पाला निरोप देण्याचा या ठिकाणी प्रसंग संपूर्ण पुणेकरांनी पाहिल्याचं आपल्याला मिळतंय. ज्या अनेक दिवसांपासूनची ही जी काही तयारी होती ती तयारी आज कुठेतरी या तयारीला कुठेतरी एक थांबा लागलेला आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या माध्यमातून आज बाप्पाला एक विसर्जनच्या मिरवणुकीमध्ये बाप्पाला एक निरोप देण्याची वेळ भक्त मंडळींवर आलेले एक आनंददायी क्षण किंवा बाप्पाला निरोप देताना काही भावूक झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. विजय रणदिवे, Sudarshan Marathi, Pune.
काय पावलं
त्यासाठी तुम्ही काय बोलाल?
ही दैदिप्यमान परंपरा आहे. 133 वर्षाचा गणेशोत्सव हा पारंपरिक प्रबोधनपर आणि विसर्जन मिरवणूक ही देखणी व्हायला पाहिजे हे आम्हाला सतत वाटत असतं. वेळेचं नियोजन खूप चांगलं केलेलं होतं. त्या पद्धतीने वेळेत गणपतीचं विसर्जन फक्त पहिला मानाचा नाही तर सगळ्या मानाच्या गणपतींचं वेळेपूर्वीचं आगमन अलका टॉकीज चौकात झालेलं आहे. खरं तर 4 महिन्याचा अथक परिश्रम सगळे कार्यकर्ते आम्ही मिळून करत असतो. हा पुण्याचा सगळ्यात मोठा उत्सव आहे. आत्ता बाप्पाचं विसर्जन झाल्यावर एकदम असं रितेपणा येतो आणि मग बोलता येत नाही काही. पण यावर्षी खूप मतमतांतर, खूप आरोप झाले. आम्ही न बोलता कृतीतून आम्ही आणि सर्व पुणेकरांनी उत्तर दिलेले आहे. अलोट गर्दी 10 दिवस होती. शासन आणि प्रशासनाने उत्तम व्यवस्था केली होती. मी सगळ्यांचे आभार मानतो, विशेषतः तुम्हा लोकांचे आभार मानतो की नेमकं काय दाखवायचं हे तुम्ही दाखवलं आणि हा उत्सव असाच पारंपरिक आणि प्रबोधनाचा व्हायला पाहिजे एवढं मात्र निश्चित आहे. मी गणरायाला तेच मागणं मागितलेलं आहे. मतांतर असून देत म्हणून मतभेद होता कामा नये.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.